नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपले श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेवचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री पाराजी पाटील गोंदकर साहेब यांची आज मित्रांनो आपल्या गोठ्यातील 4 कारवडींची खरेदी, एकच नंबर क्वालिटीच्या एकूण 4 कारवडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेवचे प्रसिद्ध शेतकरी श्री पाराजी पाटील गोंदकर साहेब यांची आजची आपल्या घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यातून एकच नंबर क्वालिटीच्या या 4 कालवडींची खरेदी. कारवडी पण पहा मित्रांनो, चारही कारवडी आदत पिशव्या चेक करून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. कारवडी पण एकदम क्वालिटीच्या टॉप ब्रीडच्या नंबर 1 क्वालिटीच्या वस्तू या आज आपण आपल्या गोंदकर साहेबाला किती रुपयाला दिल्या आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार खरेदी जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पण पहा मित्रांनो, सगळ्या कारवड्या आदत आहेत आणि क्वालिटीला सडा पारुंब्याला एकच नंबर टॉप ब्रीडचे हे एकूण 4 पीस आज आपले गोंदकर साहेब यांनी या आपल्या शेतकरी बांधवांनी आमच्याकडून चालवले आहेत. कारवडी बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपच्या या एकूण 4 कारवडींची आजची आपल्या शेतकरी मित्रांची खरेदी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या असे 1 2 4 कारवडींची खरेदी आज आपले वडाळा महादेव येथील प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री पाराजी गोंदकर साहेब यांची आजची 4 कारवडींची खरेदी. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, तुमचा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांगा. तुम्ही राहणार
वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर.
तालुका श्रीरामपूर. नाव काय?
पाराजी पाटील गोंदकर.
पाराजी पाटील गोंदकर. बरं गोंदकर साहेब, किती कारवडी खरेदी केल्या?
4.
4 कारवडी खरेदी केल्या. बरं, कारवडी आदत आहेत का दात लावलेले आहेत?
आदत कारवडी.
आदत कारवडी. बरं, ह्या ज्या कारवडी खरेदी केल्या या चारही कारवडींचा व्यवहार किती रुपयाला झाला आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
40,000 प्रति नागाने.
40,000 रुपये प्रतिनागाने. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो.
हां.
हो.
शिरसाट पाटील, तुमचा परिचय एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
शिरसाट रवींद्र लक्ष्मण शिरसाट, वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा
हां, बरं, किती कारवडी खरेदी की झाल्या आपल्या गोंदकर साहेबाच्या?
4.
4 कारवडींची खरेदी केली. बरं, ह्या ज्या 4 कारवडी खरेदी केल्या ह्या किती रुपयाला खरेदी केल्या?
प्रत्येकी 40,000 रुपये नगाने.
थोडंसं मोठ्याने बोला.
प्रत्येकी 40,000 रुपये नगाने.
40,000 रुपये प्रतिनग म्हणजे 1,60,000 रुपयाला तुम्ही 4 कारवडी खरेदी केल्या. गोंदकर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, समाधान.
बरं, माल कसा वाटला आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
चांगला आहे, चांगला आहे.
क्वालिटीला ब्रेडला एकदम टॉपच्या. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या एकदम टॉप ब्रेडच्या ह्या एकूण 4 कारवडींची खरेदी आज आपले पाराजी पाटील गोंदकर साहेब, आपले श्रीरामपूर तालुक्यातील प्रसिद्ध शेतकरी, या आपल्या शेतकरी बांधवांनी आमच्याकडून चालवले आहे. तर कारवडी पहा मित्रांनो, सगळे पीस तुम्हाला दाखवतो. एक से बडकर एक टॉप क्वालिटीच्या टॉप ब्रेडच्या एकूण 4 कारवडींची खरेदी आज आपल्या गोंदकर साहेबांनी आमच्याकडून चालवले आहे. तर या 4 कारवडींची खरेदी मित्रांनो 1,60,000 रुपयाला म्हणजे 40,000 रुपये प्रतिनागाने आम्ही आपल्या गोंदकर साहेबांना दिलेले आहेत. तर चारही कारवडींपैकी एकदम टॉपच्या कारवडी आपल्या एकदम टॉपच्या कारवडी आज आपल्या गोंदकर पाटलांनी आमच्याकडून चालवल्या आहे. बरं गोंदकर साहेब, येत आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या?
15.
15-16 कारवडी आहे.
15-16 कारवडींपैकी तुम्हाला ज्या चॉईस झाल्या त्याच दिल्या का कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली?
आमच्या मनाने घेतलं चार.
तुमच्या मनाने ज्या तुम्हाला चॉईस झाल्या, पसंत पडल्या, त्याच कारवडी तुम्ही खरेदी केल्या.
पसंतीच्याच घेतल्या.
बरं शिरसाट साहेब, आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? व्यवहार कसा वाटला आमचा?
एकदम योग्य वाटलं.
योग्य आहे ना?
हां.
आणि माल कसा भेटतो आमच्याकडे?
माल एकदम टॉपचा.
टॉप ब्रेडचा.
हां.
याच्या पूर्वी किती नेलेल्या कारवडी तुम्ही?
याच्यापूर्वी 10-12 नेले.
अरे वा. आणि गोंदकर साहेब, तुम्ही किती नेलेले याच्यापूर्वी लोणी मार्केटमध्ये, घोडेगाव मार्केटमध्ये?
20-25 नेले.
20-25. बघू शकता मित्रांनो, आपले भरपूर जुने आपले शेतकरी बांधव पहिल्यापासून आमच्याकडूनच कारवडी खरेदी करत असतात.
आकाश वैरागर.
तर पहा मित्रांनो, आपल्या या चारही कारवडी आज आपले वडाळा महादेव येथील शेतकरी श्री पाराजी पाटील गोंदकर साहेब यांनी खरेदी करून चालवले आहेत. तर चारही कारवडींची खरेदी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपले श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेवचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री पाराजी पाटील गोंदकर साहेब यांची आज मित्रांनो आपल्या गोठ्यातील चार कारवडींची खरेदी. एकच नंबर क्वालिटीच्या एकूण चार कारवडी. साहेब, किती रुपयाला खरेदी केल्या ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
40,000 प्रति नगाने.
40,000 रुपये प्रतिनागाने मित्रांनो, 1,60,000 रुपयाला आपण आपल्या शेतकरी बांधवांना एकूण चार वाघिणी दिलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या वाघिणी घ्यायला सुद्धा अशा वाघच लागतात. एकच नंबर क्वालिटीच्या ह्या राण्या आज आपल्या शेतकरी बांधवांनी खरेदी केल्या. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो.
हा कारवडीला ताप. चला मोठ्याने वाढा. एक हा चारीला पण.
या अलीकडे या तुम्ही, अलीकडे थांबा.
हे पहा मित्रांनो, आज वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो. 1, 2, 3 आणि चार. चार एक कारवडीवर एकदम व्यवस्थित मारा आणि आपल्या गोंदकर साहेबाला एकदम व्यवस्थित भरून द्या. साहेबांवर घे, इकडून या पाटील. हा, वर बोट करा. ओके. पहा मित्रांनो, नादच खुळा वस्तूंची आजची आपली आपल्या शेतकरी बांधवाची खरेदी. तर पहा मित्रांनो, ह्या अशा चार कारवड्या आपल्या वडाळा महादेव ठिकाणी रवाना होत आहे. चला वडा रविदादा. पहा मित्रांनो, चारही कारवडे पहा, एक से बडकर एक क्वालिटीच्या एकूण चार वाघिणींची खरेदी आपले गोंदकर पाटील यांनी आमच्याकडून चालवले आहे. चला एक एक या, एक एक. तिला आणा गोंदकर साहेब.
शाळेत जायला पोरांना सोडवायला आहे.
आहे धक्का आहे. हे पहा मित्रांनो, हे असे एकदम टॉपच्या एकूण चार कारवडींची खरेदी आज आपले गोंदकर पाटील यांनी आमच्याकडून चालवले आहे. हा ना त्या.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा चार कारवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. लोंगा दर हातात करा सर, एक आडवी करा सर, गेला गेरे बाजूला लोंगा ट्रायल आणि त्यांना पलीकडून भावराव पलीकडून अय अय इकडं बस बस बस, उभं राहू दे, उभं राहू दे. इकडून होय तू इकडं पट असं. पहा मित्रांनो, ह्या अशा कारवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या.
बाकी घाला पैसे पलीकडे. दाटी वाटी जाते.
नाही काय नाही होईन थोडीशी, पण एकदा दे दे चल लुंगा वट.
ही मध्ये गेलं इकडं
अरे राहू दे ना हीच इकडं. चल. बघू शकता मित्रांनो, ह्या अशा चार कारवडी आज आपले शेतकरी गोंदकर पाटलांनी चालवल्या, त्यांची गाडी भरून दिलेली आहे. आणि या चारही कारवडी मित्रांनो आज आपल्या वडाळा महादेव ठिकाणी रवाना होत आहे. तर पहा मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना या अशा कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या गोठ्यावर किंवा आपल्या दावणीवर येऊन अशा एकच नंबर क्वालिटीच्या गाभण व लागवडीच्या मापच्या वस्तू खरेदी करू शकता. तर मित्रांनो, घोडेगाव आमचा पत्ता, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागं. तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टावर anil vairagar 7040 या IDला फॉलो करा आणि यूट्यूबवर अनिल वैरागर या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.